नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आली. आनंदाची बातमी काय आली तर ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, काही महत्त्वाची माहिती पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आनंदाची बातमी अशी आहे की सातवा हप्ता जो आहे त्या सातव्या हप्त्याचे पैसे वाटप आता ह्या ठिकाणी तुम्हाला सुरू होणार आहे. सातव्या हप्त्याचे जे पैसे वाटप आहेत ते ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी, जे तुम्ही भरपूर दिवसांपासून ज्या पैशांची वाट पाहत होते तर ते पैसे तुम्हाला आता ह्या ठिकाणी फायनली मिळणार आहेत. तर केव्हापासून सुरुवात होईल ते पण आपण समजून घेणार आहोत. कोणत्या महिलांना कधी मिळतील ते पण आपण पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, 1500 प्लस 2100 रुपये येणार. 1500 रुपये पण तुम्हाला येणार आहेत आणि 2100 रुपये पण तुम्हाला येणार आहेत. 2100 रुपये पण महिलांनाच मिळणार आहेत. आता हे कधी मिळतील, कोणत्या महिलांना मिळतील, कसे मिळतील ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. बघा, आता पैसे वाटपाची घोषणा झालेली आहे, पैसे तुम्हाला येणार आहेत, पण या महिलांना पैसे येणार नाही आहेत. कोणत्या महिला आहेत ज्यांना पैसे येणार नाहीत ते पण आपण पाहणं ही गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, शेवटपर्यंत सर्वांनी पहा तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. मग तुम्हाला नंतर असं वाटेल ज्या ठिकाणी पैसे वाटप होऊन जातील, मग नंतर तुम्हाला वाटेल आम्हाला पैसे आले नाहीत, शेजारी महिलांना पैसे आलेत, आम्हाला पैसे आले नाहीत, तर आमचं काय त्या ठिकाणी चुकलं, आम्हाला आतापर्यंत पैसे आले होते, आम्हाला आता पैसे का नाही आले? तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत नाही. मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये जी काही तुमची महत्त्वाची माहिती असते ती सांगत असतो. तर बघा, हा व्हिडिओ पण तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात सर्वात अगोदर. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती. राज्यातील लाभार्थी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा करण्यात आला आहे. डिसेंबरचा हप्ता सर्वांना आला आहे का, सर्व महिलांना आला आहे का? एकदा सर्वांनी सांगून द्या कमेंटमध्ये. सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का? सर्वांनी एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का? त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्व महिलांनी एक वेळेस सांगा. आता जानेवारी महिन्याचा हप्ता देखील काही दिवसात तुम्हाला मिळणार आहे. याची तारीख पण मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. बघा, जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला आता काही दिवसात त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याची तारीख पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये पैसे बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये जे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मात्र काही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. बघा, काही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे जे पैसे ते येणार नसल्याची माहिती समोर येत आहे. आता काय येणार नाही मी तुम्हाला सांगितलेले, या महिलांना पैसे मिळणार नाहीत, जानेवारीचे पैसे मिळणार नाहीत. त्याचं काय कारण आहे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल तर तुम्हाला ते समजणार आहे. आणि ते कारण जर तुमच्याकडनं दूर होत असेल तर ते उत्तमच आहे, चांगलं आहे. तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. कदाचित बघा असं होऊ शकतं की शेजारच्या महिलांना पैसे आलेत, किंवा तुमच्या घरात जर समजा तुम्ही दोन महिला लाभ घेत असाल तर एका महिलेला पैसे येतील, एका महिलांना पैसे येणार नाहीत, असं पण होऊ शकतं. किंवा मग शेजारचे तुमचे नातलग असतील, कोणी नातेवाईक असतील, त्यांना पैसे येतील, मग तुम्हाला पैसे आले नाहीत, मग तुम्ही म्हणाल आम्हाला पैसे आले नाहीत, शेजारच्यांना आले तर काय? तर बघा, ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगत असतो जी काही महत्त्वाची माहिती ती तुम्ही पाहत नाही, तर आपण ती माहिती पण पाहणार आहोत. सर्वात अगोदर डिसेंबरचा हप्ता सर्व महिलांना आलेला आहे ना, त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये मला एक वेळ सांगा. आता बघा, सरकारने लाभार्थ्यांची छाननी पूर्णपणे सुरू केली नसली तरी तक्रार आल्यास ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना हप्ता मिळणार नाही. बघा, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना पैसे मिळणार नाहीत. तुमच्या घरात पण तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का? तुमचं कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पटापट सर्वांनी सांगा बरं, पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे का वार्षिक उत्पन्न, ते पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा महिलांना हप्ता मिळणार नाही असं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. याआधीही छगनजी भुजबळ यांनी अपात्र महिलांनी स्वतःहून आपली नावे काढून घ्यावीत असं सांगितलं होतं. त्या ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना पैसे मिळतील. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना पैसे मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येतात. बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला 1500 रुपये दर महिन्याला येतात. आता यामध्ये 2100 रुपयांची पण वाढ होणार आहे. म्हणजेच काय, तर 1500 रुपयांवर 2100 नाही, 1500 रुपयांमध्ये 600 रुपयांची वाढ होईल, 1500मध्ये 600ची वाढ होईल, असे तुम्हाला 2100 येणार आहेत. ठीक आहे, 1500मध्ये 600ची वाढ होऊन 2100 रुपये येतील. आता बघा, डिसेंबरपर्यंतचे हप्ते जे आहेत ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. त्यामुळेच मी तुम्हाला विचारतोय, सर्व महिलांना आलेले आहेत का? पटापट पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये एक वेळेस सांगा बरं मला, सर्वांना डिसेंबरचे पैसे आलेले आहेत का? सर्वांना डिसेंबरचे पैसे आले आहेत का? सर्वांनी सांगा. जानेवारी 2025चा पहिला हप्ता देखील 26 जानेवारीपूर्वी जमा करण्यात येणार आहे. बघा, 26 जानेवारीचा जो कार्यक्रम होत असतो, 26 जानेवारीच्या पूर्वीच तुमच्या खात्यामध्ये जानेवारीचा जो हप्ता आहे तो त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या बातम्या सांगितल्या आहेत. एक तर म्हणजे डिसेंबरचा हप्ता सर्व महिलांना आला आहे की त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरं म्हणजे 2.5 लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे का कमी ते पण तुम्हाला सांगायचं आहे. पटापट सर्वांनी सांगा जानेवारीच्या हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती. त्यानंतर पुढे बघा, दरम्यान 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार असाही प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आता त्याची पण माहिती मी तुम्हाला देतोय. मी जसं तुम्हाला जसं लिहिलेलं असतं मी वरती तेच माहिती तुम्हाला देत असतो. 2100 रुपये कधी मिळतील तर बघा, अनेक महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. आता या योजनेबाबत मंत्री अदितीजी तटकरे म्हणजेच बघा महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीजी तटकरे यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. याआधी यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणि त्यानंतरच्या काळात यावर सकारात्मक विचार होणार आहे.
मात्र आता 1500 कोटी रुपयांचाच लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. सॉरी, 1500 रुपयांचाच लाभ या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी 3600 कोटी रुपयांची तरतूद जी ती करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. बघा, स्वतः मंत्री महोदय आहेत, महिला व बालविकास विभागाच्या माननीय अदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की तुमचे जे पैसे आहेत जानेवारीच्या हप्त्यासाठी 3690 कोटी रुपयांची त्या ठिकाणी जवळपास तरतूद जी ती त्या ठिकाणी झालेली आहे. आता पुढे डिसेंबर 2024पर्यंत 2 कोटी 47 लाख महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. ज्यांच्या उत्पन्नात वाढ झाली अशा महिलांनी लाभ परत केला. बघा, ज्यांच्या उत्पन्नात वाढ झाली त्यांनी लाभ परत केला. ज्या महिलांनी वेगवेगळ्या योजनांसह या योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना या योजनेतून वगळले जाईल. बघा, सर्वांनी लक्षात घ्या, जर तुम्ही 2 ते 3-4 योजनांचा लाभ घेत असाल तर ते बाकीच्या महिलांवर अन्याय होतो, त्यामुळे काही महिलांना यामधून वगळलं जाईल. त्यामुळेच मी तुम्हाला माहिती विचारतोय, सर्वांनी सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, या ठिकाणी फक्त जे नियम आहेत लाडकी बहीण योजनेचे त्यानुसार तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे मिळतील. आता पुढे बघा, जर आपण पाहिलं तर तसेच ज्या महिलांचे या योजनेअंतर्गत एकापेक्षा अधिक खाते आहेत त्या महिलांना देखील वगळण्यात येणार असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच बघा, जर समजा डुप्लिकेट त्या ठिकाणी अर्ज असतील, म्हणजेच काय तर दोन दोन लाभ जर तुम्हाला येत असतील, दोन लाभ लाडकी बहीण योजनेचे दोन लाभ येत असतील, म्हणजे समजा एक अर्ज तुम्ही ॲप्लिकेशनवर भरला होता, एक वेबसाईटवर, आणि दोन्ही तुम्हाला लाभ मिळतात, त्यामुळे तुमचा एक अर्ज त्या ठिकाणी जो आहे तो त्या ठिकाणी बाद होणार आहे. ठीक आहे. पुढे बघा, नियमामध्ये नसलेल्या लाडक्या बहिणींनी आपले अर्ज स्वतःहून मागे घ्यावेत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह त्यांच्याकडून रक्कम वसूल केली जाईल, असा इशाराच अजितदादा पवार गटाचे नेते छगनजी भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वीच दिलेला होता. परंतु माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबतचं काही त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं नाही आहे पैसे वसूल करण्याच्या संदर्भात. ठीक आहे. आता आपण पुढे जर गेलो तर बघा, ज्या महिला भगिनींना आतापर्यंत पैसे आलेले आहेत डिसेंबरचे पैसे, त्यांनी पटापट त्या ठिकाणी सांगा. कोणकोणत्या महिलांना आले नाहीत त्यांनी पण सांगायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे का ते महत्त्वाचं आहे. 2.5 लाखांच्या आत तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजना पुढे पण सुरू राहील. नंतर पुढे लाडकी बहीण योजनेची जी संख्या आहे ती जर त्या ठिकाणी वाढली तर तुमचे जे अर्ज आहेत त्या ठिकाणी बाद होतील, ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांचे. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. त्यासोबतच 2100 रुपयांच्या संदर्भात 2100 रुपये तुम्हाला जे आहेत त्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्यानंतरच ते मिळणार आहेत. आता अर्थसंकल्प केव्हा सादर होईल तर अर्थसंकल्प जो आहे तो त्या ठिकाणी मार्च महिन्यात सादर होईल. बघा, मार्च महिन्यात अर्थसंकल्प सादर होणार आहे. मार्च महिन्यात अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अर्थसंकल्पात जर तशी तरतूद असली 2100 रुपयांच्या संदर्भात तर मी तुम्हाला ती सांगणारच आहे. 2100 रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता.
2100 रुपये पण तुम्हाला जर पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. संपूर्ण माहिती आपण समजून घेतलेली आहे. सर्व महिलांना हा व्हिडिओ कळाला असेल, समजला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. एवढ्या 2 ते 4 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. सर्वांना SMS येऊन जातील, सर्वांना पैसे येऊन जातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.